नमस्कार मित्रांनो, कोकणी_म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅन्ड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे मे मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा दहा व्हिडिओ आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. तर त्यात मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा दहा व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहील. आणि ह्या दहा टॉप व्हिडिओमध्ये सगळ्यात टॉपची जी व्हिडिओ आहे ना, ती व्हिडिओ आहे विंचवाला पकडून त्याचं विष कशा प्रकारे काढण्याचा प्रयत्न केला होता मी, म्हणजे कशा प्रकारे काढलं आणि त्याच्या कोकणातली विष काढण्याची पद्धत काही आहे जुन्या माणसांची, म्हणजे विष काढत नाही आम्ही असं कधी, पण जर तुम्हाला बघायला झालं विष कसं आहे, किती आहे, कशा प्रकारे असतं, तर त्या व्हिडिओमध्ये एक्सपेरिमेंट केला आहे मी. तर ती टॉप व्हिडिओ असेल विंचवाची, तर ती सुद्धा आहे याच्यामध्ये. तर ह्या सिरीज बघा तुम्ही. ॲक्च्युली यूट्यूब चॅनलला प्लेलिस्ट बनवेन मी एक बिफोर यूट्यूब म्हणून, तर त्या व्हिडिओ तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघा, दहा व्हिडिओ आहेत. सो बघा तुम्ही त्या व्हिडिओ सर्व. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या, जर नवीन असाल तर जुन्या माणसांना माहितीच आहे. सो चला व्हिडिओ चालू करूया.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक आगळीवेगळी व्हिडिओ तयार करत आहे, घेऊन आलो आहे. तर व्हिडिओत मी दाखवणार आहे की विंचू म्हणजे विंचवाचं विष कसं असतं आणि ऑल अबाउट विंचू सर्व काय. तर मी विंचू पकडलेला आहे, त्या बॉटलमध्ये विंचू आहे. काल पकडला होता पण काल मला व्हिडिओ करायला टाईम नाही भेटला आणि आता टाईम भेटला आहे तर मी विंचवा त्याची व्हिडिओ बनवत आहे. तर मला घरचे बोलले होते की विंचवाचं जर तुला विष बघायचं असेल तर असं असं करावं लागतं. तर मी त्याच्यासाठी आता म्हणजे तुम्हाला पण दाखवणार आहे, बघूया प्रयत्न करून काय होतं ते. आणि विंचू पण खूप मोठा आहे, दाखवेन तुम्हाला, बॉटलमध्ये भरला आहे. तर त्याच्यासाठी मी काय काय केलं आहे, ही अलोडीची, सॉरी अलोडी नाही, तिरीची पानं आहेत, अलोडीसारखीच असतात पण ह्याच्यात फरक काय असतो की तिरीची पानं आहेत जास्त हिरवी असतात, व्हाईट कलर, व्हाईट म्हणजे हिरवी, लाईट हिरवी असतात. आणि अलुवडीची पानं ही डार्क डार्क ब्लॅक असतात, म्हणजे डार्क ग्रीन म्हणजे ब्लॅक असतात थोडं, म्हणजे काळ्या कलरच्या शेड असतात. त्या जाऊ दे, आपल्याला आपलं मेन काम आहे विंचूचं. ती काठी घेतली जर बाय चान्स विंचू पळत असेल तर, आणि ती कोयती आणली अशी जर तिरे वगैरे कापायला वगैरे. आणि ह्या बॉटलमध्ये विंचू भरला आहे. तर आत्ता मी आहे इथे जो घराजवळ आहे, तर कुणाला समजलं की मी असा असा प्रयोग करतो आहे तर मला नाही वाटत <laughs> शिव्या खायला लागतील. चला तर विंचू बाहेर काढूया, विंचू आपण बघूया. हा हा दिसतोय का बघा असा, हा दिसतोय का? हा बघा केवढा मोठा आहे तो, बघ कसा आहे. थांबा जरा, विंचू बाहेर काढण्याच्या अगोदर मी आधी आधी पद्धतशीर मांडणी करून घेतो. हे हे आहेत ना काय त्या ती रित्या का वगैरे कापून घेतो मी. तर बघत राहा विंचू वगैरे कसं काय करतो ते, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. हे ते कापून घेतो, म्हणजे ह्याच्यातून असं विष वरती जाताना दिसेल. सर्व मी कापून घेतो. हे आता पानांचा काय उपयोग नाही, पानं टाकून दिली तरी चालत आहेत. आता हां, तर आता आपण विंचू बाहेर काढूया. बघा ह्या तीन काट्या झाल्या आहेत. हे बघा, तर आता मी इथे विंचवाला खालती ओतणार आहे. तर मी आधी पहिले दगडी साफ करतो, म्हणजे जरा सिम्पल जाईल. सिम्पल जाईल म्हणजे जरा बघूया आता काय होतं. घराजवळ आहे, कोणी बघत तर तो उगाच लफडा होणार आहे, शिव्या खायला लागणार आहे. हे बघा आता मी इथे ओततो याला, हे उचान खोल रे. हां, तर आता मला पण भीती वाटते. हा बघा आता बाहेर येईल त्याच्यातून. हा बघा आता कसा बाहेर येतोय तो बघा. या अरे तुझ्या मारे ठोके. हा बघा बाहेर येतोय, हा बघा कसा बाहेर येतोय आता. य य य आला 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 आला, य तुझ्या आईला. ते बघ असे दोन आंगळे आणले त्याच्यासमोर, टाकून बघूया का ते काठी काय होतं. तर ह्याच्या आंगड्यांचा वापर नाही करत जास्त. बघ कसा घाबरला तो. तो चावतो म्हणजे नेमकं काय करतो तर तो मागच्या शेपटीनं तो बाहेर यायचा प्रयत्न नाही करत आहे, घाबरला तो. ही बाजूला लहान पोरांनो तुम्ही, त्याला वत्तो मी. अरे या हा बघा मी त्याला वतले इथे, तर पळ पळून जायचा प्रयत्न करतोय बघा. मला पण भीती वाटते, माझे पण ठोके वाढले. तर आपल्याला प्रयोग करायचा आहे आणि तो पळायचा प्रयत्न करतोय. आता बघू. ए तू पुढे उडातोस, बाजू बाजू तिकडनं. ए तू पण येऊ नको इथं, ही मेली लहान पोरे आले तो. हाय बघा केवढा मोठा. जर तुम्हाला त्याचं जरा एक्सप्लेनेशन करतो, हे बघा. तर तुम्ही ऐकलं असेल की लोकं बोलतात की हॉस्पिटलला हॉस्पिटलला केस आले केस आले किंवा थांबा त्याला लपू दे, म्हणजे त्याच्याबद्दल सांगतो तुम्हाला काय कसं असतं.
यायला लपत नाही तो, थांब त्याला लपूया आपण. हा नाही जाणार घबरा झालं मग आता कुठे जातो कुठे जातो कुठे जातो, चल इकडे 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 बाजू तुम्ही बाजू हा पोरांनो. हा बघा कुठल्या पानाखाली रे, हां इथंच ना रे, हां तर बघा आता त्याला इथं ठेवले मी. तर त्याच्याबद्दल सांगतो, ह्याला कसे दहा पाय असतात, जसं की आपल्याला बोटं असतात तशी, म्हणजे त्या बाजूला पाच बोटं, ह्या बाजूला पाच बोटं आहेत त्याला. आणि जशी चार बोटं आहेत तशी त्याला पण चार बोटं आहेत आणि एक आंगडा असतो, जसा आपल्याला अंगठा असतो. आणि थांबा जरा काठीकडून बघूया जातो का. हा बघा तो इथे थांबला आहे, हे जवळ जाऊ नका रे. तर तुम्ही ऐकलं असेल की हॉस्पिटलला केस आले, त्याला विंचू चावला किंवा विंचू लागला, तर तुम्हाला डाऊट येत अस प्रश्न येत असेल की लागला आणि चावला काय फरक असतो. तर दोघांमध्ये काही फरक नसतो. चावणे किंवा लागणे, जसं फॉर एक्झाम्पल की आता किरवी, किरवी कशी असते, चावते म्हणजे काय, तिला आंगडे असतात तर आंगड्याने चावते. पण विंचू आहे ना, विंचूला पण आंगडे असतात, त्या दिसतात ना समोर दोन, हे बघा हा आहे आणि हा, दोन आंगडे आहेत. पण विंचू त्याचा वापर कशासाठी करतो, जस्ट असं चावण्यासाठी. त्याच्यानं चाव चावत पण नाही तो मोस्ट ऑफ, आणि काही होत पण नाही त्याच्याने चावल्याने. जर आता मी मला तरी चावला ना तरी काय होणार नाही. पण जर ती पाठची शेपटी आहे ना उलटी, ती ज्या तिच्यानं जर तो टोवली टुपवली म्हणजे तिथे मागे एक अशी आईच्या गावात तो हलतोय, यायला थांब इथं, हा बघा हा बघा, हे थांब रे, हे बाजू तू रे, हा बघा. तर मागे शेपटी असते ना मोठी, थांब त्याला लपवतो, थांब रे तुझ्या आईला, थांब इथं, या आईच्या घो, थांब इथं. हां तो तो जागेवर थांबत, त्याला काल रात्री पकडले मी, तर तो काल दिवसभर बॉटलमध्ये होता, तर तो पल पळायला पळा पळायचा प्रयत्न करतोय. तर ती बघा पाठची शेपटी बघा आता लांब झाले. ए मी मोबाईलमध्ये बघतोय, जर तो बाहेर कुठं पळायला लागला की मला सांगा. हे बघा तर कसं आहे बघ, हे बघ तो आहे ना शेपटीने चावतो. हे थांब रे तुझ्या यायला, थांब थांब, लय मोठा हा विंचू. छोटे असतात, छोटा असला तो तरी चावला आणि तो तरी पास असतो, आणि हा चावल्याने खूप त्रास होतो. थांब रे, हा याला एकदम एक्सप्लेन करून देत नाही, थांब रे, आईचा घो त्याच्या. पान टाकतो म्हणजे तो लपून राहिला आतमध्ये. हे तू पोरांनो तुम्ही बाजूला लांब पोरांनो. हे बघा आता पान टाकलाय म्हणजे तो असा लपून राहील. तर तुम्हाला सांगत होतो, तर तो चावतो किंवा लागणे ह्याचा अर्थ हा की तो पाठची शेपटी टुपवतो, आणि शेपटीच्या मागे त्याचं असं छोटंसं असं एक डब्बी कसं डब्बा टाईप कसा असतो, त्याच्यात त्याचं विष असतं, ते दाखवतो तुम्हाला.
तर तुम्हाला दाखवतो शेपटीच्या मागे एकदम, हे बघा जवळ जायला मला सुद्धा भीती वाटते. हे बघा ही पाटी दिसते ना, तो रेड कलर थोडाफार जास्त रेड कलर दिसतोय, थोडाफार चॉकलेटी ब्राऊन कलर. तर त्याच्यामध्ये विष असतं आणि त्याच्या पुढे सुईसारखी टोक असते. जर ती जर तुपवली ना तर मग ते आपलं विष चढतं. तर आपण तोच आता विषाचा प्रयोग करायचा आपल्याला, तर करूया का? आता मला वाटत नाही काय सांगायचं आहे. जर हा विंचू चावला कुणाला आणि तो विंचू न मारता कुठे पळून गेला दगडाखाली, आणि जर परत नेक्स्ट टाईम कुणाला तरी तोच विंचू चावला तर त्याचा इफेक्ट थोडा जास्त होतो. म्हणजे कसं माहिती आहे का, ती सुईची सुई सॉरी सुई नाही, ती जी टोक असते मागची विष विषची, तिला आमच्याकडे तो डबा असतो त्याला नागी म्हणतात, विंचवाची नागी. त्या विंचवाच्या नागीत विष असतं. ते जर आहे ना तुपवलं फर्स्ट टाईम तर तिची टोक आहे ना ती तुटते थोडी, आणि नेक्स्ट टाईम आहे ना ती मोठी होते टोक ती. मग ती मोठी झाली का विष जरा जास्त स्पीडनी चढतं नेक्स्ट टाईम चावला तर कुणाला. यायला हो. तर आपण प्रयोग करूया. तर मला घरचे म्हणाले होते की हे बघा, मी त्याच्यात ह्या तिरीची पानं आहेत ना, तिरीच्या पानांचा डेट घेतला आहे. म्हणजे तो जर कुठे पळून जात, साईचा गो ह्या पळून जातोय रे, हे थांब इथं जागेवर. हे बघा आता थांबलाय. अरे थांब थांब इथं, आईच्या गावात. तर कसं आहे माहिती का, ही आहे ना ही हे बघा ही कसली काठी आहे, तिरीची काठी. या आईला हा थांबत पण नाही रे, डायरेक्ट एक्सप्लेन केल्याशिवाय कसं थांब रे, थांब इथं.
दाबून ठेवू दे.
हां, तर कसं ही तिरीची काठी आहे, तर व्हाईट आहे पूर्ण ती. तर ती जर त्याच्यावर टेकली ना की तो पाठची शेपटी आहे ना, शेपटी तुझ्या आईला
दे दाबून ठेवतो द्या.
गप रे तू गप मेलास, तू वाजवतीस ना. तो रागवला आता, त्याला खूप त्रास दिला ना मी, त्रास म्हणजे त्रासच द्यायचा त्याला आपल्याला, त्याला मारायचे आपल्याला. तर त्यानं ही जर शेपटी जर तुपवली ना ह्याच्यावरती, या तिरीच्या काठीवरती, की मग त्याचं विष दिसेल असं म्हणतात, आणि दिसू शकतं याच्यात, हे पॉसिबल आहे. पण ते आता ते होतं आहे की नाही काय माहीत नाही, पण आपण प्रयत्न करू. हे बघा आता ही त्याच्यावरती टेकतो, हे बघा. तर चालू करूया आपला प्रयोग. हे बघा मी आता मोबाईलमध्ये बघू की तिकडे बघू कळत नाही. हे बघा टोचला ना त्यानं ह्याच्यावरती, पण काही थांब दिसत आहे का, थांबा जरा. पूर्ण पूर्ण खूप याला त्याला देतो टोचायला, म्हणजे तो हा बघा आईच्या गावात. हे बघा हे विंचू बघा, मी इकडे ह्याच्यावरती झूम करतोय. शट यार नाही दिसणार मला वाटते तुम्हाला, नाही दिसत आहे. पण ह्याच्यावरती आहे ना पाण्याचा म्हणजे त्याचा विषाचा थेंब दिसतोय मला. हा तुमच्या समोर करतोय, नाहीतर तुम्ही म्हणाल काय पकवतोय हा. आता झूम होत नाही त्यात तुम्ही काय करणार, आपला मोबाईल तसा ओप्पोच आहे तरी पण झूम आउट नाही होत आहे. ए तू पुढे हात कुठं हलतोस, मरतोय जरा गप ना. तरी पण परत एकदा ट्राय करूया. पण मलाच हे बघा, हे दिसतोय का रे तुला? बघ दिसतोय का?
होय.
हां थांब, बोंबलू नको तू, आता आईस येईल तिकडनं काठी घेऊन. आता प्र परत एकदा करूया प्रयत्न.
हे बघा, हे बघा, तो कसा माहिती आहे त्याच्यावरती आहे ना जोर दिला की शेपटी बघा असा टुपवण्याचा प्रयत्न करतो बघा. तो बघा, तो बघा असा काठी ठोकतोय तो बघा, तो बघा, हा बघा खूप रागवला आहे तो. इच्छा गावात हे बघा तुम्हाला दिसत नाही यार, मी काय करू शकत नाही याच्यात, झूम पकडत नाही याला, कारण छोटी गाडी आहे ना ती, जाऊ दे चला. अजून एकदा पुन्हा प्रयत्न करू एकदा. हा बघा आईच्या गावात काय टुपवतो यार. ये तू बाजू होतीत ना रे. हा बघा कसा बघा, ओय ये थांब तिकडे थांब. तो पाहायचा सुद्धा प्रयत्न करतोय. तो आता खूप रागवलाय. जर आत्ता जर कुणाला तो चावला ना तर मला नाही वाटत तो माणूस वाचेल असा.
काय विंचू आणलास का?
होय विंचू पकडलाय हो.
बाटली ठेव. काय बघ तू.
सर एक काठी झाली, आता आपण दुसरी दुसरी तिरीची काठी घेतली. आता ह्याच्यावरती बघूया काय होतं ते.
शूटिंग करते ती.
हा बघा, असा त्या टच झाला किंवा असा पाय टच झाला की तो लगेच शेपटी मारतो.
हम्म.
हे बघा कसा शेपटी मारतोय. हे त्याच्या
बरोबर मारते ते.
हम्म. बघा
चुकत नाही तिथे ते.
हे बघा कशी मारतोय बघा एकदम त्याला सेन्स.
हम्म.
हे बघा पूर्ण एकदम परफेक्ट मारतोय तो. जवळून दाखवतो तुम्हाला, किंवा दाबून ठेवलंय. शेपटी बघा कशी मारतोय. हे बघा, हे बघा शेपटी कसं मारतोय. हे बघा आता बघूया याच्यावरती विष आले की नाही. हम्म, ह्या काठीवर सुद्धा विष आले, पण ते झूम आउट होत नाही. पाण्याचे कसे थेंब असतात तसं दिसतंय, पण नाही ते. चला.